नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सावनी तर कोळी कुटुंबापासून लांब एका हॉटेलमध्ये राहत आहे आणि त्यात तर त्यात त्या हॉटेलचं भाडं वगैरे सगळं देण्यासाठी तिच्याकडे आता बक्कळ पैसा देखील नाहीये. मग हा पैसा कसा बळकवायचा तोही सागरकडून, यासाठी तिने आता एक विशेष प्लॅनिंग केलेलं असतं. त्या प्लॅननुसार तिला शंभर टक्के माहिती असतं येत्या काही दिवसांमध्ये सईचा वाढदिवस येणार आहे आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी नक्कीच सईला असं वाटणारच की आपला आदित्य दादा नक्कीच त्या वाढदिवसामध्ये सामील व्हावा. त्यासाठी ती त्या मुक्ताकडे नक्कीच रिक्वेस्ट करणार आहे की मुक्ता आई, मुक्ता आई, प्लीज आदित्य दादाला देखील वाढदिवसाला बोलव ना. त्यावर मात्र आता सावनीने मनातून पक्क केलेलं असतं, या आदित्यच्या मार्फतच या सागरकडून बक्कळ असा पैसा उकळणार आहे मी. हा आदित्य म्हणजे सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, याला तर मी माझ्या बाजूनेच नेहमी बांधून ठेवणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आदित्य तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, मम्मा काय चाललंय तुझं, तू माझ्यासाठी काही स्पेशल करतच नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सावनी म्हणत असते, आदित्य बाळा असं का बोलतोस तू, तुला दिसत नाहीये का आपण कोणत्या कंडिशन मध्ये राहतोय, सिच्युएशन बघ ना आपली. त्यावर मात्र आदित्य म्हणत असतो, काय गरज होती तुला, काय गरज होती तुला पप्पांबरोबर भांडायची, सांग ना मला. पप्पा तुझ्याशी कधीही भांडत नाहीत, तरीही तुला काही ना काही करून त्यांची उचकी काढायची असतेच आणि त्यामुळेच आपल्याला त्या घरातून बाहेर पडावं लागलं. त्यावर सावनी म्हणत असते, आदित्य हे बघ, तू माझ्यावर ब्लेम करू नको हं. तुला काही गोष्टी माहिती नाहीयेत. आणि तेवढ्यात आदित्य चिडून आतमध्ये निघून जातो. इकडे आपण पाहतोय आता मुक्ता म्हणत असते, हो सागर तुम्हाला माहितीये का सईमाऊने काय सांगितलंय, तिचा आदित्य दादा बर्थडेसाठी हवाय आणि कोणत्याही परिस्थितीत मला हे तिचं इच्छा पूर्ण करायचीच आहे. त्यावर सागर म्हणत असतो, मुक्ता यात काय नवीन, तुम्ही तर याच्यापेक्षा मोठे मोठे चॅलेंज सगळे ऍक्सेप्ट केले आहेत आणि ते पूर्ण देखील केले आहेत. येत्या काळामध्ये आदित्यला तुम्ही निश्चितच सईच्या वाढदिवसाला घेऊन याल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. हे बोलल्यानंतर आता मुक्ताला थोडी एनर्जेटिक वाटलेलं असतं आणि अशातच आता मुक्ताला सागरचं बोलणं खूप छान वाटलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. थेट मुक्ता या सावनीच्या घरी पोहोचलेली असते, म्हणजे जिथे सावनीने हॉटेलात रूम घेतलेला असतो भाड्याने. तिथे गेल्यावर मात्र सावनी समोरच आता मुक्ता उभी राहिलेली असते. त्यावर सावनी म्हणत असते, या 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 मुक्ताबाई, कशा आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता मुक्ता म्हणत असते, बस झालं सावनी, फॉर्मॅलिटी बस झाल्या. त्यावर सावनी म्हणत असते, हो का, काय घेणार मग तू, चहा कॉफी का ड्रिंक? त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, आदित्य. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सावनी म्हणत असते, काय काय बोललीस तू? त्यावर लगेचच मुक्ता म्हणत असते, आदित्यला न्यायला आली मी. हे वाक्य ऐकल्यावर सावनी म्हणत असते, तुला काय वाटतं ग, आदित्य काही वस्तू आहे का? तू मागितलीस आणि मी तुला दिली आणि तू घेऊन गेली. त्यावर मुक्ता म्हणत असते, मला माहिती आहे आदित्य वस्तू नाहीये, पण त्याच्याच लहान बहिणीने एक इच्छा व्यक्त केली आहे, तिच्या वाढदिवसा दिवशी आदित्य दादा तिच्या बरोबर असावा. त्यावर मात्र सावनी म्हणत असते, नो नो नो, अजिबात नाही, मी असं काही होऊ देणारच नाही. त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, सावनी असं का वागतेस तू? किती वेळा समजवले तुला, लहान मुलांच्या मध्ये आनंद निर्माण करायचा असतो, वितुष्ट नाही. तरीही तुला अजून काही कळत नाहीये का? प्रत्येक वेळेला फक्त आणि फक्त आदित्यचा वापर तू तुझ्या पैसा खेळताडी करणार आहेस का? त्यावर मात्र मुक्ताला आता सावनी म्हणत असते, ए मुक्ता, तू इथे माझ्या दारात उभी राहून मला अक्कल शिकवणार आहेस का? जर असं वाटत असेल ना की हे घर तुझं आहे तर चालती हो इथून. आणि असा अपमान करून आता मुक्ताला थेट या सावनीने तिथून हाकलवण्याचा प्रयत्न केलेला असतो. मुक्ता मात्र समजवण्याचा प्रयत्न करत असते, प्लीज सावनी समजून घे, असं काही करू नको, त्याची इच्छा आहे तर येऊ दे ना प्लीज त्याला. आणि अशातच आपण पाहतोय आदित्य मागून आलेला असतो. तो म्हणत असतो, मुक्ता आंटी मला यायचंय सईच्या वाढदिवसाला. हे वाक्य ऐकल्यावर मुक्ता म्हणत असते, हो राजा, मी तुला न्यायलाच आली आहे. त्यावर सावनी मागून म्हणत असते, आदित्य आज जा. त्यावर आदित्य म्हणत असतो, का मम्मा, मला सईच्या वाढदिवसाला जायचंय. त्यावर सावनी म्हणत असते, आदित्य आज जा. त्यावर मुक्ता म्हणत असते, सावनी प्लीज तुम्ही असं त्याच्यावर डटावू शकत नाही. त्यावर सावनी म्हणत असते, ए आदित्य माझा मुलगा आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के अधिकार माझा आहे. माझ्या सईला तर तू बळकावलीस, असं तुला आता माझ्या आदित्यला देखील बळकावायचंय का? त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, नाही नाही, अजिबात नाही. त्यावर मात्र आता सावनी म्हणत असते, चल इथून बाहेर पड. असं बोलून आता मुक्ताला सावनीने तिथून बाहेर काढलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता सावनीने दार लावून घेतलेलं असतं आणि सावनी जाऊन आतल्या बेडरूम मध्ये बसते. आदित्य मनातल्या मनात बोलत असतो, मम्माने हे मुक्ता आंटी बरोबर बरोबर केलं नाही. आणि लगेचच आदित्य आता तो दार उघडतो आणि थेट हॉटेलच्या दारापर्यंत येतो. तिथे त्याला मुक्ता आंटी दिसते. तो हाक मारतो, मुक्ता आंटी. आणि लगेचच मुक्ता वळून बघते तर आदित्य असतो. त्यावर लगेचच मुक्ता म्हणत असते, आदित्य बाळा तू इथे? त्यावर आदित्य म्हणत असतो, हो माफ कर, मम्माने तुझ्याबरोबर जे काही वागलं ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. त्यावर मुक्ता म्हणत असते, अरे राजा काय काळजी करू नकोस, ते सगळं चालायचंच, पण तू काय वाईट वाटून घेऊ नको. त्यावर आदित्य म्हणत असतो, मला सईच्या वाढदिवसाला यायचं आहे. त्यावर मुक्ता म्हणत असते, हो ना, मग तू येशीलच, काळजी करू नको, पण ज्या दिवशी वाढदिवस असेल ना त्या दिवशी आपण बघू काय करायचं. असं बोलून आदित्यला आता मुक्ता समजावत असते.
आदित्य म्हणत असतो, हे बघ मुक्ता आंटी, काही करून मी येणार म्हणजे येणार. आणि अशातच आता मुक्ता म्हणत असते, ठीक आहे मी बघते काय करायचं, असं बोलून मुक्ता आदित्यला म्हणत असते, जा आता लवकर मम्माकडे जा. आणि अशातच आता आदित्य थेट आपल्या मम्माकडे जातो. इकडे आपण पाहतोय आता सई मुक्ता घरी आल्यावर म्हणत असते, अगं ए मुक्ता आई सांग ना, आदित्य दादा बोलणं झालं का? त्यावर मुक्ता म्हणत असते, हो तुझा दादा तुझ्या वाढदिवसाला येतोय. आणि दुसऱ्या दिवशी आपण पाहतो सईचा छान प्रकारे वाढदिवस साजरा होणार असतो आणि त्याच वेळेला तिथे आता सगळेच हजर असतात, पण आदित्य नसतो. त्यामुळे सई अजूनही केक कापायसाठी थांबलेली असते. आता मात्र मुक्ता मनातल्या मनात बोलत असते, मी तर सईला प्रॉमिस केलं होतं की तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तिचा आदित्य दादा इथे हजर असणार म्हणून, पण आता हे कसं प्रॉमिस पूर्ण करायचं? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट सागर म्हणत असतो, अगं ए सई बाळा का थांबलीस तू, चल केक काप पटकन. त्यावर मात्र इंद्राई म्हणत असते, अगं ए माझी मासोळी काप ना केक. आणि अशातच आता सईचं लक्ष फक्त दरवाजाकडे असतो, कधी एकदा आदित्य दादा येतोय आणि त्याच्याबरोबर केक कापते. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मुक्ताने अचानकपणे घरातील लाईट बंद केलेली असते आणि तेवढ्यात समोरून स्टाईलमध्ये आदित्यची एंट्री झालेली असते आणि तेवढ्यात लाईट येते. आणि अशातच आता सगळे खुश होतात. लगेचच सई खूप खुश होते. सई म्हणत असते, आदित्य दादा तू आलास? त्यावर लगेचच आदित्य म्हणत असतो, हो माझ्या लाडकी बहिणीचा वाढदिवस असताना मी येणार नाही असं होईल का? आणि तेवढ्यात आपण पाहतोय सागर म्हणत असतो, मुक्ता अहो कसा काय आला हा, त्या सावनीने कसं काय सोडलं? त्यावर लगेचच आता आदित्य म्हणत असतो, पप्पा मम्माने मला नाही सोडलं, मी स्वतःहून आलोय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मुक्ता म्हणत असते, वा आदित्य वा, मानली तुला, पण असा अं, स्वतः निर्णय घेत जाऊ नको रे, लहान आहेस तू अजून. त्यावर आदित्य म्हणत असतो, नाईलाज होता माझा, माझ्या बहिणीच्या वाढदिवसाला यायला माझीच मम्मा मना करत आहे, हे मला अजिबात आवडलं नाही, म्हणून नाईलाज असतं मला हा पाऊल उचलावं लागलं. आणि अशातच आपण पाहतोय मागून मिहीर आलेला असतो. मिहीर म्हणत असतो, मुक्ता वहिनी दादूस मी आणले आदित्यला. आणि अशातच आता थेट आदित्य म्हणत असतो, हो मिहीर मामाच मला न्यायला आला होता, पण मिहीर मामा मला म्हणाला कोणाला काही सांगू नको, पण शेवटी तुम्हाला काळजी वाटेल म्हणूनच मिहीर मामाने तुम्हाला सगळं सांगितलं की तो आलाय मला न्यायला. आणि अशातच आता सगळे खूप खुश असतात. मस्तपैकी सईचा वाढदिवस साजरा करण्यात येतो आणि इकडे सावनीला थांगपत्ताही नसतो की आदित्य इकडे आहे. सावनी मात्र स्वतःशी बोलत असते, त्या सईचा वाढदिवस साजरा झाला असेल पण मुक्ता खूपच डिस्पॉइंट असेल, ती मनातल्या मनात म्हणत असेल. शेवटी सावनीने तिचा शब्द खरा केला. आणि अशातच आता सावनी आदित्यला हाक मारत असते, पण आदित्य रूम मध्ये नाहीये हे पाहून तिला धक्का बसतो. ती मनातल्या मनात बोलत असते, आदित्य गेला कुठे? आणि लगेचच आता तिच्या लक्षात आलेलं असतं मुक्ताने सगळा गेम फिरवलाय. आणि लगेचच आता थेट या सावनीने मुक्ताला कॉल केलेला असतो आणि ती म्हणत असते, आदित्य तिकडे आहे का? त्यावर लगेचच आता सावनीला मुक्ता म्हणत असते, हो, जिथे त्याला असायला हवं तिथेच. त्यावर मात्र सावनी म्हणत असते, म्हणजे? त्यावर मुक्ता म्हणत असते, मी तुला प्रेमाने समजवायचा प्रयत्न केला पण तू समजून घेतलं नाहीस. शेवटी म्हणतात ना, जे व्हायचं ते होतच. आणि अशातच आता सावनी खूप चिडलेली असते. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.